समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
10-15 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो, परंतु मला पाहिजे अशा पद्धतीचं उत्पादन मिळत नव्हतं. त्यानंतर मला साईनाथ कृषी सेवा केंद्रामध्ये राऊत साहेबांची आणि माझी ओळख झाली. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही प्लॅन्टोचा जरा थोडासा वापर करा. तर मी त्यांच्या पद्धतीने जरा प्लॅन्टोचा वापर केला. डाळिंबाला पहिल्यास प्रथम मी प्लॅन्टोचा वापर केला, तर मला मुळीला आणि बाकीच्या सगळं काही अशी क्वालिटी असते त्याला बऱ्यापैकी रिझल्ट मिळाला. आता 3 वर्षापासून मी सलग कांद्यासाठी प्लॅन्टो कृषी तंत्र वापरतो. रोपांना पण मी ज्या वेळेला टाकणीची सुरुवात केली त्यावेळेला प्लॅन्टो दाणेदार आणि सुपर फॉस्फेट याचा वापर केला. त्यानंतर लगेच मी पिस्टीम याची पण फवारणी केली आणि ऑर्नेट पण वापरलं मी. आणि ह्यावर्षी अतिवृष्टी असल्यामुळे रोपांची परिस्थिती फार भयानक होती. तर त्याचा मला असा रिझल्ट मिळाला की इतर जे माझ्या बरोबरीत जे रोपं टाकले गेले त्यांच्यापेक्षा माझे रोप 10 दिवस अगोदर लागणीसाठी आले आणि त्याची मुळीसुद्धा अशी प्रभावी प्रमाणात होती की त्या मुळीमुळे कांद्याच्या रोपाची मरसुद्धा झाली नाही आणि मला त्यातून 70,000 रुपयाचं रोप विकता आलं. त्यानंतर मी दीपावलीच्या अगोदर 15 दिवस रोपांची लागवड केली. त्या लागवडीला सुपर फॉस्फेट आणि प्लॅन्टो दाणेदार तणनाशक झाल्यानंतर पिस्टीम प्लॅन्टोची फवारणी केली. त्यानंतर ऑर्नेट ते पण मी घेतलं. 40 एक दिवसाचे कांदे झाले तर मग मी प्लॅन्टो ड्रीप वगैरे सोडलं. तर मी प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझ्या रोपाची तर 10 दिवस अगोदर रोप आलेच, परंतु त्याच्यामुळे माझा अजून एक असा फायदा झाला की कांदा पण निरोगी आला आणि कांदा निरोगी असल्यामुळे कांद्याला क्वालिटी पण चांगली आली आणि कांदा साईज पण चांगली मिळाली आणि तो कांदा 3.5 महिन्यातच टप्प्याटप्प्याने काढणीला लगेच सुरुवात केली. माझा आत्ता सध्या 2 एकर कांदा काढून झाला. यापूर्वी ज्या वेळेला मी वापरत नव्हतो त्यावेळेला माझा 200च क्विंटल कांदा निघत होता. तर हे तंत्रज्ञान वापरल्यामुळे माझा 100 क्विंटल कांदा वाढला. सरासरी 30 रुपये किलोनी जरी पकडलं तर माझा 3 लाख रुपयाचा कांदा ह्या तंत्रज्ञानामुळे वाढ झाली. अजून 1.5 एकर कांदा काढणी बाकी आहे. तर माझ्या अंदाजानुसार 70 ते 75 क्विंटलची वाढ अपेक्षित आहे. रेट काय मिळेल तो पुढे आता ते काही नक्की सांगू शकत नाही, परंतु वाढ उत्पादनात नक्कीच. या 3.5 एकरासाठी माझा प्लॅन्टो कृषी तंत्राला 10,000 रुपयाच्या आसपास खर्च झाला आणि त्या खर्चाचं जर रासायनिकचं जर हे केलं तर रासायनिकचा 30 ते 35 हजार रुपये माझा खर्च वाचला आणि त्यातून मला असा फायदा मिळाला की कांदा पण लवकर आला, निरोगी पण आला आणि उत्पादनात वाढ पण भरपूर झाली.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.